स्वर्गीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या आशीर्वादानं देशाचे नेते खासदार शरदचंद्रजी पवार साहेब, जिल्ह्याचे नेते खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील, माढा मतदारसंघाचे दमदार आमदार अभिजित आबा पाटील आणि विठ्ठल परिवाराचे नेते भगीरथदादा भालके यांच्या नेतृत्वाखाली विलास अप्पा भोसले यांच्या खंबीर साथीनं आणि रोपळे पंचायत समिती गणातील मतदारांच्या मतदानरूपी आशीर्वादानं सौभाग्यवती विजया विलास भोसले यांची पंढरपूर तालुका पंचायत समिती रोपळे गणाच्या सदस्यपदी भरघोस मतांनी निवडून आल्याबद्दल हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. तसेच रोपळे गणातील सर्व मतदारांचे मनःपूर्वक आभार, आभार, आभार. शुभेच्छुक आमदार अभिजित आबा पाटील, स्नेह परिवार, रोपळे बुद्रुक. वांबोरी धामोरी परिसरातून एक मोठी बातमी समोर येते. येथील चारी नादुरुस्त झाल्यामुळं पाणी थेट शेतकऱ्यांच्या शेतात शिरलं असून पिकाचं अतोनात नुकसान झालं आहे. प्रशासनाच्या या ढिसाळ कारभारावर माजी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे यांनी कडक शब्दात ताशेरे ओढले. गेल्या अनेक दिवसांपासून या चारीला भगदाड पडल्यानं पाणी गळती होत होती, यामुळे शेतकरी हवालदिल झाले होते. अखेर माजी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे यांनी थेट बांधावर जाऊन या परिस्थितीची पाहणी केली. चारीची दयनीय अवस्था पाहून तनपुरे यांनी घटनास्थळावरूनच संबंधित अभियंता सायली पाटील यांना फोन लावला आणि अधिकाऱ्यांची चांगलीच कान उघडणी केली. शेतकऱ्यांचं नुकसान सहन केलं जाणार नाही अशा कडक शब्दात त्यांनी अधिकाऱ्यांना सुनावलं आहे. यावेळी बाबासाहेब सोनवणे, अभय सोनवणे यांच्यासह मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. चारीची तातडीनं दुरुस्ती न झाल्यास आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना न्याय न मिळाल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही ग्रामस्थांनी दिलाय. प्रशासकीय दिरंगाईचा फटका बळीराजाला बसत असताना आता लोकप्रतिनिधींच्या या आक्रमक पवित्र्यानंतर चारीचं काम किती लवकर सुरू होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. प्रतिनिधी गोविंद आढाव, Shivshahi News, राहुरी.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.